मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. कोणत्या ठिकाणी टोमॅटोला किती बाजारभाव मिळाला आहे? नाशिक असेल, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव 2500 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे पनवेल टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे पुणे, मुंबई, नाशिक, अहमदनगर या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो जो बाजारभाव आहे सध्या राज्यामध्ये 10 ते 20 रुपये प्रति किलो आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव 30 रुपये, 20 ते 30 रुपये तसेच 30 ते 40 रुपये सर्वीकडे व्हावा अशी इच्छा आहे. त्यानंतर पुढील मार्केट बघूया सविस्तरपणे. पनवेल 585 क्विंटल, 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या ठिकाणी आहे. 20 रुपये ते 25 रुपये प्रति किलो. जर टोमॅटोचा उत्पादन खर्च बघता टोमॅटो कमीत कमी 30 रुपये जायला पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये टोमॅटोसाठी विशेष फवारणी असेल तेव्हा काळजी घ्यावी लागते. त्यानंतर पुणे 1872 क्विंटल आवक आली आहे. 800 ते 1200 रुपये प्रति क्विंटल, 8 ते 12 रुपये पुणे या ठिकाणी आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर कराड 174 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कराड या ठिकाणी आहे. 5 रुपये ते 14 रुपये प्रति किलो बाजारभाव कराड या ठिकाणी. त्यानंतर नागपूर 600 क्विंटल आवक आली आहे. 1200 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. नागपूरचा विचार जर केला तर 12 ते 17 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट मुंबई 1972 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 10 ते 13 रुपये प्रति किलो बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव: कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 750, राहुरी 800, पाटण 1450, खेड चाकण 1200, श्रीरामपूर 900, सातारा 800, राहता 750, पंढरपूर 1200, कळमेश्वर 800, अमरावती 800, रामटेक 800, अमरावती 800, पुणे 1200, पुणे पिंपरी 1200, नागपूर 1200, वाई 1500, मंगळवेढा 1000, कामठी 1000, हिंगणा 2000, बारामती 1500, पनवेल 2500. त्यानंतर मंगळवेढा 1000, कामठी 1000, हिंगणा 2000, बारामती पनवेल 2500, मुंबई 1200, रत्नागिरी 1100, जळगाव 1000, नागपूर 1700, कराड 1200, हे होते भुसावळ 1500. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या मार्केटमध्ये today tomato rate, tomato market rate, आजचा टोमॅटो बाजारभाव लाईव्ह. आपल्याला या बाजारभावाविषयी काय वाटतं? महाराष्ट्र टोमॅटोला कमीत कमी किती बाजारभाव पाहिजे? कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास कमेंट करून कळवा आपल्या परिसरात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव काय आहे. धन्यवाद मित्रांनो.